परिसस्पर्श कथा आणि काव्यांचा.
नमस्कार मित्र, परिसस्पर्श कथा आणि काव्यांचा या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं स्वागत. मित्रांनो, काय असतं की आपल्यामध्ये काही सुप्त गुण लपलेले असतात. म्हणजे आपल्यामध्येच नव्हे की या पृथ्वीतलावरती जेवढी लोकं अस्तित्वात आहेत त्या व्यक्तीमध्ये, प्रत्येक व्यक्तीमध्ये काही ना काही प्लस असतं, प्रत्येक व्यक्तीमध्ये काही ना काही ड्रॉबॅक असतात. तसंच प्रत्येक व्यक्तीमध्ये त्यांच्यामध्ये काहीतरी असे सुप्त गुण लपलेले असतात. फक्त एवढंच की त्या गुणांची ओळख आपल्याला झाली पाहिजे, आपल्यामध्ये काय प्लस पॉईंट आहे याची जाणीव आपल्याला झाली पाहिजे. म्हणून तर प्रत्येक व्यक्ती वेगवेगळ्या गोष्टीमध्ये नैपुण्य मिळवत असते. तर अशाच स्वरूपाची गोष्ट आहे. गोष्टीचं नाव आहे ओळख. हा, आपल्याकडे काय आहे हे आपल्याला माहितीच नसतं आणि नेहमी आपण आपल्या म्हणजे कसं आहे की <clears throat> आपण आपल्याला दोष देत असतो. कशाला देवाने मला जन्माला घातलं, मला जन्माला घातलं ते एवढे मला त्रास का घडवतोय. तर अशा संदर्भातली गोष्ट आहे ओळख. ओळख या गोष्टीमध्ये आपण पाहतोय की एक रेल्वे स्टेशन आहे आणि एक धातूंचा व्यापारी त्या रेल्वे स्टेशनवरून जात असतो. तर अचानक त्याच्या म्हणजे तो त्या रेल्वे प्लॅटफॉर्मवर उभा असतो आणि अचानक अनाउन्समेंट होते की अमुक अमुक ठिकाणाहून जाणारी जी <clears throat> मेलगाडी आहे ती मेलगाडी अजून एक तास उशीर आहे. मग आता करायचं काय? मग हा व्यापारी काय करतो की आता गाडीला तर एक तास वेळ आहे, मग करायचं काय? मग त्या प्लॅटफॉर्मच्या जो वेटिंग रूम असतो त्या वेटिंग रूममध्ये जाऊन पाहतो तर काय, ती वेटिंग रूम अगदी खचाखच भरलेली असते. मग करावं काय? मग याला थोडंसं तहान लागलेली असते, थोडंसं काहीतरी खावं प्यावं असं त्याला वाटतं आणि तेवढ्यात तो तिकडे रेल्वे प्लॅटफॉर्मच्या बाहेर येतो. रेल्वे प्लॅटफॉर्मच्या बाहेर एक मस्त शहाळं म्हणजे नारळाची गाडी उभी असते, शहाळं. आणि त्याला असं वाटतं की चला आपण शहाळाचं पाणी पिऊया. आणि तो शहाळाचं पाणी पित असताना त्याच्यासमोर एक भिकारी स्त्री बसलेली असते. बिचारी वयस्कर असते, साधारणतः 75 वर्षाची ती महिला असते आणि ती भीक मागत असते. इतर भिकारी भीक मागत असतात आणि ती भीक मागत असताना तिची पद्धत अशी होती की ती कुठल्याही स्वरूपाचा मला भीक द्या किंवा मला पैसे द्या अशी म्हणत नव्हती. तर तिच्या हातात जे असलेलं एवढं जे भांडं आहे ते भांडं घेऊन ती अशी त्या रस्त्यावरती आपटत होती आणि येणाऱ्या जाणाऱ्या लोकांचा त्या आवाजामुळे आपल्याकडे लक्ष खेचून घेत होती. तेवढ्यात जसे इतर लोकांचं लक्ष त्या भिकारणीने आपटलेल्या भांड्याकडे आणि भांड्याच्या आवाजाकडे जात होतं, तसं हा जो धातूचा व्यापारी आहे त्याचंही लक्ष जातं आणि त्याचं लक्ष जातं आणि तो शहाळ्यातलं पाणी पिता पिता त्या भिकारणीकडे आणि त्या भांड्याकडे एकटक असं न्याहाळत बसतो. त्यावेळेस त्या शहाळं विकणाऱ्या दुकानदाराला, त्या गाडीवाल्याला हा व्यापारी विचारतो की कोण आहे ही, ही का अशी भीक मागते आणि इतर लोक तर पैसे मागतायत, लोकांना आवाज देत आहेत, परंतु ही आपल्या हातातलं भांडं घेऊन का आपटते आहे? तर तो शहाळं विकणारा त्या व्यापाऱ्याला म्हणतो की कोणी एकेकाळी ही खूप श्रीमंत व्यक्ती होती आणि हिचे वडील, हिच्या म्हणजे जे आपण म्हणतात ना संस्थान होती पूर्वीच्या काळी, तर त्या संस्थानीची ही राजकुमारी होती, त्या संस्थानीची ती मालकीन होती. परंतु नंतर भारत शासनाने काही नियम आणले, आपल्याला तर माहिती, आणि संस्थाने भारत राज्यामध्ये विलीन करण्यात आली. त्यानंतर तिचे आई वडील मृत्युमुखी पडले, भाऊ वहिनी यांनी मात्र तिची संपूर्णपणे तिच्या हिश्श्याची प्रॉपर्टी लाटून घेतली आणि नंतर ती अशी भिकेला लागली. आणि पुढे अशी काहीतरी गोष्ट म्हणजे त्या स्त्रीच्या बाबतीत काय घडलेलं आहे ते तो सांगतो. आणि तेवढ्यात त्या स्त्रीकडे एकटक तो व्यापारी पाहत असतो आणि तो व्यापारी काय करतो की त्या स्त्रीकडे जातो, ती भीक मागत असते आणि त्या स्त्रीला म्हणतो की मी तुम्हाला 1000 रुपये देतो, हे भांडं तुम्ही मला द्याल का? तर ती स्त्री आश्चर्यचकित होते, अरे आता 5 रुपये आणि 10 रुपये कोणी भीक देणं अशक्य आहे, तर हा 1000 रुपये हा मागतो, हा देतोय मला भांड्याच्या मोबदल्यात, ह्याला द्यायला काय हरकत नाही. हा मूर्ख आहे का की या म्हणजे काळपट झालेल्या करपलेल्या भांड्याचे मला 1000 रुपये देतोय वगैरे असं तसं. तर ती कुठल्याही गोष्ट म्हणजे विचार करते, 1000 रुपये देणार तुम्ही मला. तेवढ्यात तो व्यापारी म्हणतो बरं ठीक आहे, चला या भांड्याच्या मोबदल्यात मी तुम्हाला 2000 रुपये देतो. परत ती महिला भिकारी आहे, तिला आश्चर्याचा धक्का बसतो की हा मला 2000 रुपये देतो आणि त्याचे विचार करत बसते. तेवढ्यात तो व्यापारी म्हणतो बरं ठीक आहे, चला तुमचं नाही माझं नाही, तुम्ही मला गरज आहे आणि तुमची ही व्यथा पाहून मला फार दुःख झालेलं आहे. समोरचा तो शहाळं विकणाऱ्याने मला सांगितलं की एकेकाळी तुम्ही किती ऐश आरामात आयुष्य जगलेलं आहात आणि आता तुमची स्थिती, तर मलाही तुमची दशा पाहवत नाही आणि तुम्ही भीक मागितलेलं मला आवडणार नाही, तर मी तुम्हाला हे 5000 रुपये देतो. मात्र ज्या भांड्याने तुम्ही भीक मागताय ते भांडच तुमच्याकडे नसेल तर तुम्ही भीक मागणार नाही आणि तुमचं आयुष्य फार सुखाचं नाही, परंतु पुढचे बरेच महिने तुम्हाला तुमच्या किराणा मालाची व्यवस्था मी करू शकतो या 5000तून असं मला वाटतं. आणि म्हणून तो तिला 5000 रुपये देतो. आणि क्षणाचाही विलंब न करता ती महिला जी आहे, भिकारी महिला, ती त्या व्यापाऱ्याला, त्याला तिच्यासाठी तो व्यापारी वगैरे नाही, तिच्यासाठी तो एक माणूस आहे आणि त्या व्यक्तीला ते भांडं देतं. काळं करपटलेलं चेपलेलं भांडं घेऊन तो आपल्या पिशवीत टाकतो आणि पुढे मग तो त्या प्लॅटफॉर्मवर जातो. प्लॅटफॉर्मवर जाताना तो आतुरतेने वाट पाहतोय की कधी एकदाची माझी ट्रेन येईल, कधी एकदाची माझी ट्रेन येईल असं तो वाट पाहतो. मात्र इकडे काय होतं, ती भिकारीण काय करते, ते 5000 रुपये आपल्या म्हणजे जी पिशवी असते त्या पिशवीत टाकते आणि वेगाने तिकडून निघून जाते. तिच्या मनामध्ये हलचल चालू असते की बापरे, या माणसाचे विचार बदलायच्या आतच मी इथून गेलेली बरी, तो मला शोधायला आला आणि त्याने परत मला माझे 5,000 मागितले तर, परत त्यांनी मला भीक मागायला माझं भांडं दिलं तर, त्याच्यापेक्षा मी इथून झटकन पटकन निघून गेली आणि तो आला जरी तरी त्याला मी दिसणार नाही, त्याला मी सापडणार नाही. ह्या विचाराने ती भिकारीण काय करते, ते 5,000 पिशवीत ठेवते आणि तिथून वेगाने झटपट निघून जाते. खुश होते, काय मूर्ख माणूस होता नाही, काय मूर्ख माणूस होता की त्याने मला आज कोणी 5 रुपये देत नाही, 10 रुपये देत नाही आणि त्याने मला चक्क 5,000 रुपये दिले आणि त्या 5,000त तो काळपट झालेलं भांडं घेऊन गेला. काय मूर्ख होता, त्या भांड्याचा त्याला काय उपयोग असणार आहे, अशी ती विचार करते. आणि मात्र तो जो व्यापारी आहे तो प्लॅटफॉर्मवर काय करतो, तो प्लॅटफॉर्मवरती अगदी वेगाने अगदी पाठच्या साईडला जातो, ज्या डब्याजवळ त्याची तिकीट म्हणजे ज्या आरक्षणाच्या तिथे त्याची तिकीट असते, परंतु तो तिथून वेगात जातो. त्याच्यामुळे मनामध्ये ही भावना येते की बापरे, त्या भिकारणीचं मत बदललं तर आणि ती परत मला शोधायला आली आणि तिने परत ते भांडं घेतलं तर, असं तो विचार करतो आणि प्लॅटफॉर्मच्या अगदी शेवटाला जाऊन थांबतो आणि तेवढ्यात ट्रेन येते. कसा बसा तो ट्रेनमध्ये चढतो आणि ती ट्रेन सुटल्याच्या नंतर तो जो धातूचा व्यापारी आहे तो असं सुटकेचा निश्वास टाकतो, सुटलो बाबा. बरं, आता मला सांगा हे असं का घडलं? तो व्यापारी सुद्धा त्या महिलेपासून सुटका घेऊन धावत होता की बाबा त्या महिलेने मला परत शोधायला यायला नको, तिचं भांडं मागायला नको. आणि ती महिलाही त्या व्यापाऱ्याला म्हणजे तो व्यापारी परत येऊन 5,000 घेऊन जायला नको आणि माझं भांडं द्यायला नको म्हणून ती पण निघून गेली. म्हणजे ती महिला इकडून निघून गेली की तो व्यापारी मला परत शोधायला यायला नको आणि तो व्यापारी ट्रेनमधून निघून गेला, ती महिला परत मला शोधायला नको. मग घडलं का? बघा, इकडे प्रत्येकाला जे हवं होतं ते मिळालं. मग काय मिळालं? त्या जी भिकारी म्हातारी होती तिला 5,000 रुपये मिळाले. जिथे 5-10 रुपयासाठी तिची तारांबळ चालत होती, 5,000 रुपये मिळाले म्हणजे पुढचे कित्येक महिन्यांची तिच्या उपजीविकेचा प्रश्न सुटला आणि म्हणून ती खुश झाली. आणि ती खुश झाली तर ती मूर्ख कोणाला बनवते? त्या म्हणजे मूर्ख कोणाला समजते? त्या व्यापाऱ्याला. काय मूर्ख होता, 5,000 देऊन गेला. आणि तो व्यापारी तो खुश झाला, तो मूर्ख समजतोय त्या भिकारणीला. काय मूर्ख भिकारण, कारण तो व्यापारी पुढे जातो आणि तो पुढे आपल्या त्याच्या हात त्याच्या जे नख असतात त्या नखाने ते भांड असं खरडतो, भांड्याची जी जाळ काळपट काळपट भाग आहे तो असं खरडतो आणि ते भांडं थोडंसं असं जिथे खरडलेलं आहे तिथे चमकतं. आणि ते साधं सुधं भांडं नव्हतं, तर ते भांडं होतं सोन्याचं. तो व्यापारी खुश झाला की निव्वळ 5,000 रुपयामध्ये त्याला जवळजवळ लाखो रुपयाचं भांडं मिळालंय. मित्रांनो, आता 60-65 हजार रुपये तोळ्यामागे आहे आणि ते भांड साधारणतः 1.5 ते 2 किलोचं होतं. मग विचार करा की आजच्या घडीला त्या भांड्याची किंमत काय असेल. आणि त्या म्हातारणीला, ते भिकारी होती, तिला ते भांड कसं वाटलं होतं? तांब्या पितळेचं भांड वाटलं होतं. आणि म्हणून त्या भांड्यावरती अनेक वर्षापासूनचा राब बसला होता, जाळ काळ झालं होतं असं. आणि तिच्या नजरेत ते कसलं भांड होतं? एक क्षुल्लक भांड होतं. मात्र तो धातूचा व्यापारी असल्यामुळे तो ज्यावेळेस शहाळं पित होता, शहाळ्यातलं पाणी पित होता, त्यावेळेस ती भांडं ती अशी जी आपटत होती त्या भांड्याचा वेगळाच आवाज येत होता. आणि वेगळा आवाज आल्यामुळे तो धातूचा व्यापारी असल्यामुळे त्याला कळलं की हे सर्वसामान्य धातूचा हा आवाज नाही आहे. आणि म्हणून त्याने 5,000 रुपये देऊन ते भांडं विकत घेतलं आणि लाखोचा फायदा झाला. व्यापाऱ्याच्या नजरेत ते भांडं घेऊन त्याला फायदा झाला आणि त्या म्हाताऱ्या भिकारणीच्या नजरेत ते भांडं विकून तिला फायदा झाला. बघा, या गोष्टीतून आपण काय शिकतो? असंच की त्या म्हातारी भिकारणीकडे काय आहे हे तिलाच माहिती नव्हतं आणि म्हणून तिने ते लाखोचं भांडं 5,000त विकलं, परंतु ते 5,000त सुद्धा सुखी आहे, कारण त्या भांड्याची ओळखच तिला नव्हती. तर मित्रांनो, या गोष्टीतून आपल्याला काय कळतंय बघा, त्या म्हाताऱ्या भिकारणीला, म्हणजे भिकारी बोलायला मला खरंच आवडत नाही हा शब्द, त्या स्त्रीकडे त्या भांड्याची खरी ओळख नव्हती आणि खरी ओळख असती तर तिचं आयुष्य सुखाचं गेलं असतं. खरी ओळख धातूची कोणाला होती? त्या व्यापाऱ्याला. आणि म्हणून 5,000त त्याने ते घेतलं. तर मित्रांनो, आपलं शरीर, आपलं आयुष्य असंच आहे. आपल्या शरीराची, आपल्या आयुष्याची आपल्याला खरी ओळख नाही, मात्र आपण कोसत बसतो, काय देवाने मला नशीब दिलंय, काय देवाने मला असं आयुष्य दिलंय आणि या आयुष्यात मी प्रगती करण्याचा प्रयत्न करतोय, मात्र माझी अधोगती होते, कर्ज झालं, हे झालं, ते झालं, मात्र आपल्याकडे काय आहे ना याची ओळख आपल्याला नाही. तर मित्रांनो, मैत्रिणींनो, ताईंनो, माईंनो, अक्कांनो, परमेश्वराने प्रत्येकाला काही ना काही अशी दिलेली गोष्ट दिलेली आहे, टॅलेंट दिलेलं आहे की त्या टॅलेंटच्या जोरावरती तुम्ही यशाचं शिखर गाठू शकता. तर बसू नका, त्या भिकाऱ्यासारखं असं शांत बसू नका, कोणीतरी येईल आणि मला काहीतरी देईल. त्या भिकाऱ्याने जी चूक केली ती चूक करू नका. आपल्यातलं टॅलेंट ओळखा. मी सुद्धा माझ्यातलं टॅलेंट ओळखायला सुरुवात केलेली आहे. टॅलेंट ओळखा, आळस झटका आणि कामाला लागा आणि त्या व्यापारासारखं प्रत्येक गोष्ट ओळखायला शिका. तुमचं आयुष्यात नक्की भलं होईल आणि आयुष्यात आपण यश गाठणारच. तुम्ही सुद्धा, मी सुद्धा आणि माझे मित्रमैत्रीण जे असे स्वतःला कोसत बसलेले आहेत, तर उठा, आळस झटका, कामाला लागा, ब्रेक आहे त्या ब्रेकला तोडा आणि यश गाठा. तर मित्रांनो, ओळख नावाची गोष्ट आपल्या सगळ्यांना नक्कीच आवडली असेल तर परिसस्पर्श कथा आणि काव्यांचा या माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. कशी वाटली गोष्ट कमेंट्स करायला विसरू नका. कमेंट्सच करत नाही हो तुम्ही, कमेंट्स केली तर मलाही प्रोत्साहन मिळेल ना. Okay, thank you, bye bye.
परिसस्पर्श कथा आणि काव्यांचा.